निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. Congress आयचे उमेदवार सुशिलकुमार शिंदे यांनी पंढरीतून फुंकले रणशिंग. माजी केंद्रीय मंत्री, सोलापूर लोकसभेसाठीचे काँग्रेस आयचे उमेदवार सुशिलकुमार शिंदे यांनी आज पंढरीतून निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून पंढरीतील ह भ प तनपुरे महाराज मठामध्ये आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी काँग्रेस व मित्रपक्ष राष्ट्रवादी व इतर घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांशी सुसंवाद साधला. यावेळी त्यांनी भाजपाच्या राज्यकारभारावर कडाडून टीका केली. या मेळाव्यास पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार भारत भालके, विधान परिषदेचे आमदार रामहरी रुपनवर, सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्यासह सोलापूर महापालिकेचे नगरसेवक चेतन नरोटे, अमोल बंगाळे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश शामराव पाटील, राष्ट्रवादीचे श्रीकांत शिंदे, माजी जिपा अध्यक्षा जयमाला गायकवाड, राजूबापू पाटील, युवराज पाटील, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नितीन नागणे, साधनाताई उगले, अशोक डोळ, सुहास भाळवणकर, ॲडव्होकेट राजेश भादुले, अमर सूर्यवंशी, साधना राऊत, जोगेंद्र कवाडे गटाचे तालुकाध्यक्ष महेंद्र जाधव आदींसह काँग्रेस, राष्ट्रवादी व मित्रपक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यानंतर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये श्री शिंदे यांनी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तरे देताना भाजपावर निशाणा साधला.
आणि सेक्युलर माइंडेडनी या इलेक्शनमध्ये काम केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी सांगितली. पण मला वाटतं की आता आपल्या मतदारसंघामध्ये विशेषतः पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही विभागामध्ये लोकांनी आता मनावर घेतलेलं आहे की हे सरकार बदललं पाहिजे. नाही, त्यांनी बावीस सीट मागितल्या, आमच्याकडे असायला चोवीस सीट. बावीस सीट कशा देणार आणि आम्ही दोन सीटवर लढायचं, हे कसं शक्य आहे? त्यांना चारची आम्ही ऑफर केलेली होती. त्याचं आव्हान मी लढाईला उतरलेलो आहे आणि लढाई करत असताना आव्हान झेलायचे असतात आणि त्या आव्हानाला खतम करायचं असतं. तर हे आता स्पष्ट भूमिका आहे की धर्माच्या नावावर ते सगळे लढाई होते आणि दुसरीकडेही धर्माच्या नावावर आहे. पण ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, सेक्युलर घटना लिहिली, त्या घटनेचा खून होतोय आज, त्याचा कधी आम्ही विचार करणार की नाही? की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा त्याग केला, तीन वर्ष ती घटना लिहिण्याकरता लागली आणि आज आपला देश एवढ्या चांगल्या